नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत डाएट करणाऱ्यांसाठी नेहमीचा तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचा चाट आपण आज इथे बनवणार आहोत. हेल्दी असा चाट इथे बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मूग आणि चणे जे आहेत त्यांना चांगले असे मोड आलेले आहेत, तर ते इथे एका पॅनमध्ये मी टाकून घेणार आहेत आणि एकदम मंद आचेवर इथे चांगले भाजून घ्यायचं आहे. तर इथे जसं की आपण भेळ बनवतो त्यामध्ये कांदा, टोमॅटो हे सर्व साहित्य असतं, तर ते तर आपण नेहमीच खातो, पण अशा पद्धतीचं सुद्धा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. अगदी चटपटीत अशी ही भेळ जी आहे चना चाट किंवा स्प्राऊट चाट तुम्ही इथे बोलू शकता, तर खूपच छान लागतो अगदी. तर इथे सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळचा स्नॅक्स म्हणून सुद्धा इथे आपण हे खाऊ शकतो. अगदी चटपटीत असं हे बनतं. तर इथे अगदी मंद आचेवर इथे आपण चांगलं असं भाजून घेणार आहोत आणि सतत परतवत राहायचं आहे, जेणेकरून सर्व मूग आणि चणे जे आहेत ते एकसारखे असे भाजले गेले पाहिजेत. अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे अर्ध्यापेक्षा जास्त शिजल्यानंतर इथे आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ जे आहे ते आपण सुरुवातीला टाकलं नाही, कारण मीठ सुरुवातीला टाकलं असतं तर पॅनला पूर्णपणे मीठ चिकटून गेलं असतं आणि स्प्राऊटला अजिबात लागलं नसतं. तर इथे मीठ आपण अर्धवट शिजल्यानंतर स्प्राऊट जे आहे ते अर्धवट शिजल्यानंतर टाकलेलं आहे. तर इथे चांगलं असं आतमध्ये चणे किंवा मूग जे आहेत त्यांच्या आतमध्ये जाईल अशा पद्धतीने चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता चांगले असे भाजून झालेले आहेत. तर इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर यामध्ये तुम्ही कांदा टोमॅटोसुद्धा टाकू शकता, पण चवीला तर अतिशय भन्नाट असे हे लागतात स्प्राऊट. तर इथे पुन्हा एकदा आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. अगोदर तर भाजताना टाकलेलं होतं, त्यानंतर पुन्हा एकदा आपण टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आणि थोडाफार चाट मसालासुद्धा वरून टाकलेला आहे. त्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचा चाट तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, अतिशय छान लागतो आणि डाएटसाठी तर अतिशय उत्तम पर्याय असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. तर तुम्ही नक्की एकदा बनवून बघा, खूप छान लागतो. अगदी हेल्दी असा नाश्ता इथे तयार झालेला आहे. Bye bye.